Ramakrishna Hari मंडळी, तर कालचा मुक्काम पालखीचा पुण्यातच होता, कारण आजचा टप्पा खूप मोठा असल्या कारणाने वारकऱ्यांना आरामाची गरज असते. आज पालखी पुण्याहून Saswad मध्ये येणार आहे आणि मध्ये हा दिवे घाट लागतो. आता आपण दिवे घाटात आहे आणि हा घाटाचा चढण्याचा रस्ता असल्यामुळे वारकऱ्यांना आरामाची गरज असते. आणि जेव्हा Warkari एवढं थकून चढून आल्यानंतर त्यांना या मोठ्या विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घडतं, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जे भाव येतात ना, ते खरंच पाहण्यासारखे असतात. आणि हा अनुभव प्रत्येकाने एकदा तरी घ्यावा असा मला वाटतं. तर चला बघूया आपल्याला आज काय काय मिळतंय. आणि आज संध्याकाळपर्यंत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी येथून पुढे जाणार आहे Saswad मध्ये. तर चला पाहूया.
तर मागच्या 2 वर्षापासून आपण जो वारीचा टप्पा करत होतो तो दिवे घाटापर्यंतच होता. पण तेव्हा नेहमी वाटायचं की आपण कधीतरी ही वारी करावी संपूर्ण पंढरपुरापर्यंत. आणि लकीली ह्या वर्षी हा योग जुळून आलेला आहे. तर मग आम्ही तर ही वारी करतच होतो, पण we thought की ही वारीचा एक्सपिरियन्स तुम्हालाही करून द्यावा. तर चला मग आपण पाहूया आता वेगवेगळे जे एक्सपिरियन्स आम्हाला येतील या वारीमध्ये ते तुमच्याशी आम्ही नक्की शेअर करू. आपली ही वारी शिस्तबद्ध व्हावी याच्यासाठी पोलीस प्रशासनाचा खूप मोठा वाटा आहे. आता माझ्या पाठीमागचा जो डोंगर दिसत आहे तुम्हाला, तिथे लास्ट इयरपर्यंत जाण्यासाठी परवानगी होती आणि मोस्टली आम्ही बराच शूट तिथे केलेला होता. परंतु ह्या वर्षी पोलीस प्रशासनाने तिथे बंदोबस्त केला आहे, त्यामुळे कोणालाच तिथे जाता येत नाही.
आणि दिवे घाटाच्या ठिकठिकाणी रुग्णवाहिका ठेवलेल्या आहेत. ऍक्च्युली दिवे घाटात नाही, संपूर्ण वारीतच आपल्याला अशा भेटतात जिथे वारकऱ्यांना मोफत सेवा दिली जाते.
तुम्ही पाहू शकता की लोकांचा किती उत्साह आहे. दिवे घाटात आल्यावर एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी संचारते लोकांमध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की पांडुरंगाच्या कानात मासे का असतात ते? तर यामागे एक गमतीशीर गोष्ट आहे. तर एकदा विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते, पण ते फार गरीब होते आणि ते विठ्ठलाला काहीतरी देण्यासाठी म्हणून आपल्या टोपलीत 2 मासे घेऊन आले. त्यांना विठ्ठलाला देण्याची खूप इच्छा होती, पण त्यांना मंदिरात कोणी जाऊच देईना की तो तर देव आहे, त्याला मासे कसे देणार, म्हणून त्यांना सर्व लोक बाहेरच अडवत होती. तर तेव्हा प्रत्यक्ष विठ्ठल तिथे आले आणि ते म्हणाले की मी हे भेट तुझी स्वीकारतो आहे. आणि बाकीच्यांना सांगितलं त्यांनी की तो मला काय देतो हे तुम्ही पाहू नका, पण त्याची माझ्यावर जी भक्ती आहे ही तुम्ही पहा. आणि ही सर्व सृष्टी तर मीच निर्माण केली आहे, मग यातील सर्व प्राणी माझा त्यांच्यावरही तेवढाच जीव आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा भेदभाव विसरून जा. आणि म्हणून तेव्हा ती मासे विठ्ठल आणि रुक्मिणीने आपल्या कानात घातले. तसंच विठ्ठल हे भगवान विष्णूचे अवतार आहेत. भगवान विष्णूचे 10 अवतार होते असं म्हणतात आणि 8वा अवतार हा कृष्णाचा आणि कृष्ण म्हणजेच विठ्ठल.
आत्ताच एक दोन लोक आमच्याजवळ आले आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे, आम्हाला काहीतरी वारीबद्दल बोलायचं आहे. इनिशियली असा काही हेतू नव्हता की आम्ही इंटरव्ह्यू करणार आहोत नाही, तसं काही नव्हतंच ॲक्च्युली. आम्ही फक्त एक वारीची झलक तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. परंतु त्या लोकांचा जो इनोसन्स होता की आम्हाला वारीबद्दल बोलू द्या तुमच्या चॅनलवर, मग आम्ही त्यांच्या काही आत्ता इंटरव्ह्यू शूट केल्या आणि खरंच खूप मजा आली त्यांचे एक्सपिरियन्सेस ऐकून घेण्यामध्ये. आणि आम्हाला शूट म्हणजे इंटरव्ह्यू झाल्यानंतर जाणवलं की यार खरी तर वारी इथंच आपल्याला समजते. एक्सटर्नली ॲज अ व्ह्युअर आपण पाहतोय, पण जेव्हा त्या लोकांचे एक्सपिरियन्स आपण ऐकतोय तेव्हा खरी वारी काय आहे, प्रत्येकाचा काय एक्सपिरियन्स आहे वारीबद्दलचा, का ते वारीला येत आहे, ते सर्व आपल्याला इथून पाहायला मिळत आहे. तर नक्कीच आपण पाहूया आता जर असे काही आपल्याला स्टोरीज मिळत असेल तर त्या आपण नक्की तुमच्यापर्यंत शेअर करू.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
तुमची कितवी वारी आहे?
हा माझी 6वी वारी होय.
6वी वारी.
हो.
किती वर्षाचे तुम्ही?
माझा 55 वर्ष आहे. हा, 31/10/70चा जन्म आहे.
55 वर्ष.
माईक जवळ.
अच्छा.
हा.
आणि मग तुम्ही एवढा दिवे घाट चढून आले, थकल्यासारखं वाटतंय?
नाही नाही, काहीच वाटत नाही. माऊलीच्या यानं माऊलीने सगळं आमचा थकवा हे केला. माऊलीवर सोडलं की सगळं माऊली आपली व्यवस्थित वारी करून घेते, फक्त आपल्या मनात पाहिजे.
कसं वाटतं वारीला येऊन?
वारीमध्ये मजा वाटते. आधी 15 दिवसांना इकडले सगळी चावल लागते आणि 1500 गावाकडे गेलो की अजून तिकडल्या मागच्या आठवणी आम्हाला येऊन जातात. आपण येतो होतो, या वारीत येतो होतो, दुवादशीला येतो होतो, अशा सारख्या 15 दिवस समजा आम्हाला अपेक्षा येत होता आठवणी.
आणि इथं आल्यावर घरची आठवण येते का?
नाही नाही, घराकडे फोन सुद्धा लावला नाही सर, 6 वर्षातही नाही आलेला फोन घ्यायचा दुसऱ्याचा. गावाकडे पाऊस आता काल पडला म्हणून ते पाऊस पण विचारलं नाही त्याला. सोयाबीन पेरून आलो आम्ही शेती.
काय करतात?
शेतीचे काम आटपले?
हो हो, पेरून आलो सर.
अजून काय वाटतं पंढरपूर किती?
आज पंढरपूर हे माहेर वाटते.
आणि दरवर्षी तुम्ही जाता?
दरवर्षी येतो. सहावी वारी आहे सर.
कोणत्या गावाहून आले आहात तुम्ही?
आम्ही कळमनुरी तालुका, हिंगोली जिल्हा. 2018ला मला जुल्म धरून आणलं गावातल्या लोकांनी. मी 19ला द्यायच्या आधी निघालो, तयार झालो, आजच जायचं म्हणलो. म्हणजे इकडली अशी चाहूल लागली या 5-6 वर्षात.
आधी तयार नव्हते होत का तुम्ही?
नाही नाही नाही, 2018ला मला धरून आणलंय असं म्हणाय हरकत नाही आमच्या भावानं.
वा, सुंदर.
आणि मग कोरोनामध्ये?
करोनामध्ये फक्त 2 वाऱ्या बंद झाल्या सर. 2018ला पहिली वारी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
कितवी वारी आहे तुमची?
ही पहिलाच टाइम आहे माझा, फर्स्ट टाइम.
पहिलीच वारी.
हो, एकदम आनंद, एकदम आनंद वाटला.
का वाटलं तुम्हाला वारी करावी असं? वारी करायची इच्छा का झाली पण?
तिथं म्हणलं चला एकदा तरी पांडुरंगाला भेटू, त्या निमित्ताने मग चालत राहिलो.
कुठून सुरुवात केली तुम्ही?
मी चंदननगर मधून सुरुवात केली. मी तसा निघोजचा, पारनेर तालुका.
आणि आता पंढरपूर पर्यंत जाणार आहात?
तर आता पंढरपूर. हो,
कसं वाटलं आतापर्यंतचा एक्सपिरियन्स?
एकदम मस्त, आनंदी आनंद.
उत्साह वाटतोय?
हा उत्साह वाटतो, आनंद वाटतोय.
तुमच्या फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये कोणी केली वारी?
मी पहिलाच आहे.
पहिलाच आहे. वा वा, नशीबवान आहात मग तुम्ही.
हो, हा, पहिलाच आहे मी.
पहिले फॅमिलीमध्ये तुम्ही पहिले जाताय तर म्हणजे नक्कीच पहिलीच वारी म्हणजे पहिली वारी करणारा म्हणजे एक तो असतो ना, सुरुवात करणारा महत्वाचा असतो.
हा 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 हा, पहिलीच वारी. हा हा, सुरुवात करणार महत्वाचा असतो, बरोबर.
चला, तुम्हाला तुमच्या वारीसाठी हार्दिक शुभेच्छा.
हा, thank you sir.
तुमचा Pandharpur पर्यंतचा प्रवास एकदम सुखाचा हो.
सुखाचा. Thank you, thank you.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari Mauli.
Ramakrishna Hari Mauli.
Ramakrishna Hari Mauli.
कितवी वारी तुमची?
ही 25वी वयाची.
25.
हो, वयाचे मा 75.
तुमचं वय काय? 75. आणि 25 वर्ष, 50 वर्षापासून वारी.
हा, हो, चालू.
तुम्ही 50 वर्षाचे होते तेव्हा.
हो हो.
कोणत्या गावचे तुम्ही?
डोणगावचे, मूळगाव.
अच्छा.
हां, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
मग घरचे काही बोलतात का तुम्ही दरवर्षी वारीला?
काहीच नाही ना, पैशाचं नाही, कोणी बोलत नाही, काही नाही. आपली मानसिकता इकडे यायची, इकडे येतो दरवर्षी.
आणि काय वाटतं मग वारीला येऊन?
अरे बापरे, वारीसारखा क्षण कोणताच नाही. खूप आनंद. घरचं काही आठवणी येत नाही, पण शेतीवाडीचं काही घेणं नाही.
आता पेरून आले का?
नाही, कारण त्या जिल्ह्यात पाणीच नाही आमच्याकडं आतापर्यंत, आजच्या तारखेपर्यंत लगेच.
माऊली, तुम्ही बोलले तुमचं वय 75, पाय दुखतात का एवढं चालून?
हा. नाही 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 नाही, माऊली कृपा आहे सर.
वा वा.
गोळी नाही 2 रुपयाची अजून, 2 मेडिकल असून घरी स्वतःचे. हा, माऊली कृपा आहे.
इथे असताना घरची आठवण वगैरे?
काहीच नाही, काहीच नाही. सुहा करणारे लेकरं म्हणलं काय घरची आठवण करायची, माऊलीचं दरबारात चालायचं.
रामकृष्ण हरी माऊली.
तर हा उपक्रम तुम्ही कसं सुचला आणि कशी सुरुवात झाली याची?
सुचला म्हणजे हे आमचं सध्या 12वे वर्ष आहे, त्याच्यामध्ये आम्ही Warkari बांधवांना लाडू वाटत असतो. तर आधी 10,000 कॉन्ट्री वगैरे पूर्ण ग्रुपमधून काढत होते.
म्हणजे जे मित्रमंडळी आहे.
मित्रमंडळी सगळे, कॉलेजचा ग्रुप आहे आमचा, गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्सचा.
हो.
तर ग्रॅज्युएट झाल्यापासून आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे आणि हळूहळू हळूहळू अशी कॉन्ट्री वाढत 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 आता ग्रुप पण वाढलेला आहे आणि आता 12 वर्ष आहे आम्ही वारकऱ्यांना लाडू.
सर, दरवर्षी किती लाडू, म्हणजे काय कसं टार्गेट असतं की जसं?
टार्गेट असं नाही, आता या वर्षी आम्ही 15,000 लाडू वाटतोय, मागच्या वर्षी 12,000 वाटले होते ते.
खूप छान, खूप भारी.
आणि आज ज्या दिवशी पालखी पुण्याहून निघते त्या दिवशी नेमकी प्रत्येक वर्षी एकादशी असते आणि त्या हिशोबाने लोकांना, वारकऱ्यांना म्हणजे ते उपवासाचा एक काहीतरी लाडू तो जाण्यासाठी आमचा हा उपक्रम चालू आहे.
राईट राईट. हा, उपवासाचं पण गेला. पूर्ण विचारपूर्वक तुम्ही हे काय द्यावं याचं.
विचारपूर्वक नक्कीच सगळे मित्रमंडळी आहेत, सगळे सगळ्यांचं वर्गणीदार वगैरे आहेत.
तुम्ही कधी वारी केली संपूर्ण?
वारी तशी पूर्ण नाही केली, पण मी पुणे ते Saswad एकदा एक वर्ष चाललो होतो.
ओके.
अनुभव फार सुंदर आहे. चालताना ते लक्षात येत नाही तुम्हाला की तुम्ही किती चालताय.
एक्झॅक्टली. जनरली असं एकटं चालू तर खूप जाणवेल, पण एवढा ही वेगळीच ऊर्जा असते ऍक्च्युली या वातावरणात.
चालताना जे एक्झॅक्ट नाही होत, नाही ऊर्जा असते, ते कीर्तन म्हणत म्हणत जातात, नाचत जातात, तुम्हाला कळतच जातं तुम्ही किती लांब चालले आहात.
कधी इच्छा आहे भविष्यात संपूर्ण पंढरपूरपर्यंत करण्याची?
नक्कीच नक्कीच, पूर्ण पूर्ण, येस.
तुमच्या परिवारामध्ये कोणी वारी केली आहे संपूर्ण?
पूर्ण वारी कोणीच केलेलं नाहीये आणि आपल्याला पूर्ण
म्हणजे तुमच्याकडे स्टार्ट करण्याचा एक मोठा चान्स आहे आता.
चान्स आहे, बघू कधी होईल फ्युचरमध्ये.
येस, नक्की.
आणि कॉर्पोरेट, एक्झॅक्टली कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम केल्यामुळे ते पूर्ण फी, ते पूर्ण असं लिमिटेशन आहे, पूर्ण वेळ सुट्टी मिळत नाही, तो एक लिमिटेशन आहे.
विठ्ठल कधी बोलवतात ऍक्च्युली ते लिमिटेशन.
बाकी
आणि नक्की हा खूप महत्वाचा पॉईंट बोलले की खूप जणांना खूप इच्छा आहे, पण हे 95 मुळे त्याच्या बाहेर पाय काढू शकत नाही ते, आणि जबाबदाऱ्या या सगळ्या.
काढू शकत. येस,
पण नक्कीच प्रत्येकाला हा अनुभव एक्सपिरियन्स करावा ही आपण अपेक्षा करतो आणि त्यांना तसा योग घडून यावा. येस, चला का, धन्यवाद.
तुम्ही पण लाडूचा आस्वाद घ्या.
येस, धन्यवाद, thank you. Ramakrishna Hari.
अरे Latika आणि Mitesh, कसले भारी दिसताय तुम्ही.
अरे आपल्याला पाऊल वाटा
Thank you, thank you.
एक नंबर Warkari दिसताय हा.
भेटलाय, पाऊल वाटा.
हाय.
पंढरपूरची दर्शन करणारा सर्वात, म्हणजे पंढरपूरचं दर्शन करणारा सचिन तेंडुलकर.
नाही, असं नाही म्हणता येऊ शकत बाबा, वारी सगळ्यांची असते बाबा, तिथं प्रत्येक जण करूयात.
मग काय, नंबर सेज the score. सर्वात जास्त म्हणजे खूप चांगलं आणि नंबर्स पण आहे, पण तुझं कंटेंट पण तर तेवढं छान आहे ना.
नंबर्स काय,
तर नक्कीच सर्वांना मी आग्रह करेल की याच्या चॅनलवर जा आणि याचं कंटेंट पहा.
एक तर पहिली गोष्ट,
खूप कमी व्हिडिओ आहेत, बट प्रत्येक व्हिडिओमध्ये जे तुम्हाला शिकायला मिळेल किंवा जे नॉलेज तुम्हाला मिळेल about Wari, about spiritual thing, नक्कीच ते तुम्हाला, मला नाही वाटत मला कोणत्या दुसऱ्या चॅनलवरनं मिळालंय. तर नक्की पाऊल वाटाला सबस्क्राईब करा.
अरे पहिली तर गोष्ट, नंबर्स हे फक्त नंबर्स असतात. पंढरीची वारी ही सगळ्यांची रे बाबा, इथं कुणीही करू शकतं.
येस येस, नक्कीच.
आणि यावेळेस नक्कीच मला वाटतं विठुरायाची कृपा तुमच्या दोघांवरती असणार आहे, कारण खूप छान दिसताय दोघं.
भारी दिसताय, छान Warkari वाटताय. आणि तुम्ही पंढरपूर पर्यंत करणार आहेत का?
येस.
येस.
अरे नक्कीच. चला, खूप खूप शुभेच्छा, भेटूयात लवकर.
तुम्हालाही.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर दुपारचे 3 वाजले आता. सकाळी खूप छान वातावरण होतं, पावसाचं वातावरण होतं आणि आता ॲक्च्युली खूप ऊन झालंय, परंतु तरी देखील लोकांचा उत्साह कमी होत नाही. प्रत्येक जण एकमेकाला विचारत आहे की पालखी कुठपर्यंत आली असावी, पालखी कुठपर्यंत आली असावी. आणि आमच्या एक्सपिरियन्सनुसार पालखीला यायला जवळजवळ 5:30 ते 6 वाजता, तर पालखी यायला अराउंड आता 2.5 तास बाकी आहे. परंतु इतक्या छान छान कॅरेक्टर किंवा स्टोरीज आम्हाला मिळत आहे. We are really enjoying this Wari experience.
बरं दचकून फोन खाली पडला.